इथं मायांगच राहिलेलं नाही, अवघड जागा आखी आखी तोडून नेली. आणि इथं इथं डाशे छातीवरती चावा घेतलेला आहे, असं पूर्ण बगदाड पाडले. पुन्हा पाठीमागून पण आहे, इथं मांडीला पण अनेक ठिकाणी चावा घेतलेले.
बिबट्या तुम्ही पाहिला का तो?
बिबट्या दिसलाच नाही तिथं. आम्ही आरडत गेल्याच्या नंतर तो काहीतरी आमच्या आवाजाला घाबरून तो आजूबाजूला कुठेतरी उसाच्या सरीमध्ये तिथंच दबा धरून बसला असावा.
बरं, मग तेव्हा मग तुम्ही इथं आणलं?
पोराला मी तसंच उचललं तिथून लगेच खांद्यावर, माझ्या स्वतःच्या बाई रक्ताची डाग आहेत पोराचे, मी खांद्या उचलून इथं आणले बाहेर.
आई कुठे आता?
आई आई तिथं बाळापाशीच बसलेली.
उठत नाही. खूपच आणि पाप इथं हंबरडा पोट.
कशी उठणार? काय करणार?
पाठीमागे त्या मुलीला हे केलं होतं, ती खूप किती लांब आहे?
इथं शेजारी रस्त्याच्या पलीकडून फक्त इथं डांबरी रोड आहे हा.
एक किलोमीटर, एक किलोमीटर, एक किलोमीटर.
एकच केले. मु- मुलाचं नाव सांगा तुमचं.
रोहन विलास बोंबे.
कितीला होता तो?
सातवीला, सातवीला,
तो आता बारा तेरा वर्षाचा आहे, सातवीला.
सातवीला होता.
इथेच शाळेला होता.
हा, पिंपरखेडला.
हो, गावात.
त्याला भाऊ बहीण किती?
एक भाऊ आहे, बहीण नाही.
छोटा आहे का भाऊ?
नाही, हा हल्ला केलेला मग बारका आहे आणि मोठा भाऊ आहे दुसरा.
मोठा आहे.
बरं, आता काय मग काय ठरलं आता मग बाळाची बॉडी इथेच
आता जिल्ह्याचे पालकमंत्री ह्या स्पॉटला आले पाहिजेत. दुसरा विषय, जे वनमंत्री आहेत ते स्वतः येऊन इथं त्यांनी ठोस निर्णय घेतला तरच याची पुढची विल्हेवाट होणार आहे, तोवर काही विल्हेवाट होणार नाही. पण अख्ख्या गावाने निर्णय तो घेतलेला आहे.
पुढे वन विभागाचे लोक वगैरे इथे येऊन देते जात नाही.
कोणीच यायचंच नाही.
आलं तर.
हे ते तोंडा तोंडाला पानं पुसाया करता येतात काय फक्त.
वन विभागाचे लोक इथे येऊन करणार काय साहेब, तुम्ही सांगा ना. प्रत्येक वेळेस जर तीन तिसरी घटना ही.
आतापर्यंत ह्या बारा तारखेपासून आज दोन दोन नोव्हेंबर आहे, म्हणजे बारा ऑक्टोबर पासून ही तिसरी घटना घडलेली आहे. पिंपरखेडमध्येच ही दुसरी आणि जांबूतला ती एक आजी मारलेली, म्हणजे अजून एक महिना पण नाही झाला, म्हणजे वीस दिवसामध्ये.
गाड्या येऊ द्या ना आतमध्ये, आम्हाला कळत त्यांच्या गाड्या कशा शेतकरी किती त्रास करतो.
ठाण्यामधला पाठवतो साहेब.
गाड्या येऊ द्या ना आतमध्ये, आम्हाला कळत त्यांच्या गाड्या कशा शेतकरी किती त्रास करतो.
ठाण्यामधला पाठवतो साहेब.
सगळे पण.